मुलांनो, आज आपण या ठिकाणी बुद्धीला चालना देणारा खेळ पाहणार आहोत. अ, येथे तुम्हाला एक आकृती दिसते, काड्यांच्या सहाय्याने तयार केलेली दिसते ना? तर आता तुम्हाला काड्यांच्या सहाय्याने तयार केलेल्या आकृतीमधील कोणत्याही तीन काड्या उचलून तीन चौकोन तयार करायचे. एकही काडी आजूबाजू शिल्लक राहता कामा नये. बरोबर तीन चौकोन तयार व्हायला पाहिजे. चला तर मग खेळाला करूया सुरुवात. चला तर मग कोण येत आहे आता खेळायला? गौरव. दोन चौकोन तयार झाले आणि दोन काड्या उचलल्या आदर्शने. या ठिकाणी तीन चौकोन तयार झालेले, परंतु आपली अट अशी होती की एकही काडी शिल्लक राहता कामा नये. चला पुन्हा जसं आहे तसं ठेव. चला आता कोण प्रयत्न करून बघणार आहे? कल्याणी. एक काडी उचलली या ठिकाणी कल्याणीने. आता दुसरी काडी उचलते कल्याणी. तीन काड्या उचलून झाल्या, परंतु तीन चौकोन तयार झालेले, परंतु काड्या या ठिकाणी मात्र शिल्लक राहिलेल्या आहेत. चला कोण प्रयत्न करतोय पुन्हा? चल हर्षिता. हर्षिता आता या ठिकाणी आलेली आहे. हर्षिताने एक काडी उचलली. आता दुसरी काडी उचललेली आहे हर्षिताने. झाले का रे? तीन चौकोन झालेले, परंतु काड्या मात्र शिल्लक आहे. चला पुन्हा कोण प्रयत्न करतय? चल खुशी. आता खुशी या ठिकाणी आलेली आहे. एक काडी उचलली खुशीने, ही दुसरी. व्यवस्थित ठेव खुशी काड्या. हम्म झाल्या तीन काड्या उचलून. पण या ठिकाणी तीन चौकोन झालेले आहेत, परंतु काड्या शिल्लक आहेत. ही अट आपली पूर्ण झालेली नाही.
व्यवस्थित ठेवते काडी <clears throat> खालची. हा ती. चला, कोण तयार करताय मग पुन्हा? कोण प्रयत्न करताय? चल राजवीर, तूच चल. एक काडी उचलली, ही दुसरी काडी उचलली राजवीरने आणि तिसरी काडी उचलली. बरोबर, या ठिकाणी तीन चौकोन तयार केलेले आहेत राजवीरने. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. शाब्बास राजवीर.